म्हातारी आपल्या भल्या मोठ्या घरात एकटीच राहायची. तिने घरासमोर एक मोठं जांभळाचं झाड लावलेलं. ती काय करायची, पडलेली जांभूळ वेचायची आणि बाजारात जाऊन विकायची. त्यातून पैसे मिळतील ते गावातील गोरगरिबांना मदत करायची. एके दिवशी काय झालं, ती जांभळं वेचायला गेली. पाहते तर काय, सगळी जांभळं कोणीतरी एका टोपलीत भरून ठेवलेली आणि सगळं अंगण पण साफ होतं. ती म्हणाली, कोणी जांभळं वेचून ठेवली असतील, जाऊ दे, ठेवली असतील कोणीतरी. आणि ती टोपली घेऊन ती बाजारात जाऊन विकते. दुसऱ्या दिवशी ती परत जांभळं वेचायला जाते. पुन्हा तेच, पुन्हा सगळी जांभळं एका टोपलीत होती. ती म्हणाली, आपली मदत कोणतरी करतंय, कोण करत असेल त्याला बघितलाच पाहिजे. ती संध्याकाळी लवकर जेवली आणि एका झाडामागे लपून बसली. कोण येतंय कोण जातंय. एक तास झाले, दोन तास झाले, दहा वाजले, बारा वाजले, तरी कोणीच येईना. ती घरात जाणार इतक्यात तिला एक kolhoba येताना दिसला. तो आला, सगळी जांभळं एका टोपलीत भरून ठेवली आणि अंगण साफ करून तो निघून गेला. म्हातारी म्हणाली, अरे हा लबाड कोल्हा आपली कशी काय मदत करू शकतो? ती दुसऱ्या दिवशी परत एका झाडामागे लपून बसली. कोण येतंय कोण जातंय. नेहमीप्रमाणे kolhoba आलाच. तो आला, अंगण साफ केलं आणि जांभूळ एका टोपलीत भरून ठेवली आणि तिकडून जाणार इतक्यात म्हातारी बाहेर येऊन म्हणाली, ए kolhoba थांब, तू तर लबाड कोल्हा, तुला तर जांभळं आवडतात, मग तू कशी काय जांभळं वेचून ठेवतोस? kolhoba म्हणाला, अगं म्हातारी, मी जर तुझी जांभळं चोरून नेली तर तू बाजारात काय विकणार, तू स्वतःचं पोट कसं भरणार? तू गावातील गोरगरिबांना मदत करतेस म्हणून मी तुला थोडीशी मदत करतो. म्हातारी त्याच्यावर खुश झाली. त्याला घरात नेलं, पोटभर जेवण दिलं आणि माघारी जाताना त्याला एका कपड्यात बांधून खूप सारी जांभळं दिली. बरे का मित्रांनो, चांगल्या कामाचे फळ हे चांगलेच मिळते. धन्यवाद.